Beed citizen live update.
Georai तहसील कार्यालयात झालेल्या कथित भंगार लिलाव घोटाळ्याने तालुक्यात खळबळ उडाली आहे. माजी नगरसेवक सय्यद एजाज इफ्तेखार अहमद यांनी तहसीलदार संदीप खोमणे यांच्यावर संगणमताने आर्थिक गैरप्रकार केल्याचा गंभीर आरोप करत गुरुवार 10 जुलै 2025 पासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या घोटाळ्यामुळे शासनाचे मोठे नुकसान झाल्याचा दावा त्यांनी केला आहे. सय्यद एजाज यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलेल्या तक्रारीत म्हटले आहे की, तहसीलदार खोमणे यांनी जप्त वाहनांच्या भंगार लिलावात गंभीर अनियमितता केली. लिलावाच्या तारखा वारंवार पुढे ढकलल्या गेल्या आणि 29 मे 2025 रोजी झालेल्या लिलावात काही व्यक्तींशी संगनमत करून प्रशासनाची फसवणूक केली गेली. एकाच व्यक्तीने दोन अर्ज सादर करून वेगवेगळ्या व्यक्तींना बोलीसाठी बसवले. तसेच 10,000 रुपये ठेवीच्या नियमाचे उल्लंघन करत रोख रकमेतून पैसे स्वीकारले गेले. लिलावादरम्यानचे संगनमत तहसील कार्यालयाच्या कॅमेऱ्यात कैद झाले आहे. सय्यद एजाज यांनी तात्काळ चौकशी समिती स्थापन करून तहसीलदारांना निलंबित करण्याची मागणी केली आहे. तसेच गैरप्रकाराने झालेला लिलाव रद्द करून उपविभागीय अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली पुन्हा लिलाव घ्यावा अशी मागणी केली आहे. या आमरण उपोषणाला माजी नगराध्यक्ष ब्रह्मदेव धुरंदरे, शिवसेना शहर प्रमुख शेख शहदाद, जुनेद बागवान, बाळासाहेब गायकवाड, राजू शेख, सादेक चाचू, खदीर बागवान, धम्मपाल कांडेकर, मुश्ताक कुरेशी, शौकत पठाण, शेख नईम, अतिक पठाण यांच्यासह अनेकांचा पाठिंबा मिळाला आहे. या घोटाळ्याने गेवराईत तीव्र असंतोष पसरला असून नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात रोष वाढत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून अद्याप कोणतेही निवेदन आलेले नाही. सय्यद एजाज यांनी मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. प्रशासन काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Citizen live अपडेट्ससाठी शेख इर्शाद, गेवराई.
त्याचे पैसे अर्धे तिथं चालले, तर तुम्ही तसंच तुमचे कर्मचारी, गेंड्याचे कातडीचे कर्मचारी नुसतं ये जा ये जा करतात. ही अवस्था तुमच्या तहसीलची झाली. म्हणून तहसीलदार साहेब, आमचं तुम्हाला सांगणं आहे, आता तरी ठिकाणावर या आणि भंगार घोटाळ्याचा गुलदस्ता काढा. जुनेद भाई, मुझे भी पता चलने दो यार. नहीं, निवेदन में तो है, पण मुझे भी पता चलने दो ना, नेमका ये मसला क्या है. अशा कोणत्या निविदा काढल्या, त्या गुलदस्त्यात ठेवून काढल्या का रेस्ट हाऊस मधून केलं का मोबाईल लावून केलं, हे आम्हाला कळलं नाही, पण बातम्या वाचत होतो आम्ही. रेस्ट हाऊसच्या वाळूचा लिलाव करते ना एखादा पैसे देणारे आल्या, अडचण काय आहे? होय मुस्ताक, हा रात्रीतून होईल ते. ते त्यांचे फॉर्म्युले ठरलेले आहेत ना. म्हणून आमची मागणी असेल आणि याच्यात भाई माझं तुम्हाला सांगणं असेल, आता तुम्ही एक मागणी त्याच्यामध्ये ऍड करा. तहसीलदारला 3 वर्ष होऊन गेले, शासकीय नियमानुसार घरी जा म्हणा, नाही तर कुठंतरी जा, कुठंतरी बदली करून. लय सेवा केली तुम्ही तालुक्याची.
आणि पुन्हा एक घोटाळा आलाय भंगार. नेमका भंगार घोटाळ्याचा काय आहे तहसीलदार साहेब? म्हणून माझं याच्यात भाई तुम्हालाही सांगणं असन, मी तुमच्या सोबत सर्व ताकदीनिशी असन, पण आता पुढचं उपोषण तुम्ही इथं नका करू, कारण ह्यांच्यावर फरक नाही पडणार. ते लय मस्तवाल झालेले अधिकारी, त्यांना फरक पडणार नाही. म्हणून मला असं वाटतं तुम्ही मुंबईला किंवा विभागीय आयुक्त कार्यालयावर एक तहसीलदारांच्या विरोधामध्ये तुम्ही जसे कागद काढले त्या पद्धतीने काय तुमची योजना असेल त्या पद्धतीने तुम्ही थोडस पुढे कारवाई करावी असं मला वाटतं. कारण हे सातत्याने प्रश्न प्रलंबित आहेत आणि तहसीलदार साहेबांना आम्ही वेळोवेळी सांगितलं होतं, आमच्या गायरान जमीन प्रश्नावर सुद्धा तहसीलदार साहेब कधी आमचं निवेदन घ्यायला आला नाही. ही सुद्धा खंत या ठिकाणी मला व्यक्त करावं वाटते. का कुणी तुम्हाला सांगताय का की धम्मपाल कांडेकरांनी मोर्चा काढला म्हणून तुम्ही तिथं जाऊ नका, नाही तहसीलदार येते, तुटकं फुटकं उत्तर आम्हाला दिलं जातं वकील साहेब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.